नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे हा धडा मराठी तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली प्रकाशित झालं धडा आहे अशी असावी मैत्रीण आणि या धड्याचे लेखक आहेत श्रीकांत गोवंडे एका अरण्यात एक छोटासा हरिण होता मध्येच तो आपला कळप सोडून एकटाच राना वाना धुपकायचा असाच भटकत असताना एकदा त्याला एका शिकाऱ्याने पकडले शिकाऱ्याने त्याला ठार मारले नाही त्याने त्याला राजवाड्यात नेले राजपुत्राला तो हरिण फार आवडला त्याने शिकाऱ्याला बक्षीस दिले आणि तो हरिण ठेवून घेतला राजपुत्र त्या हरणाचे खूप लाड करायचा त्याला आंघोळ घालायचा खायला चांगले कवळे कवळे हिरवे गवत द्यायचा त्या हरणाला मात्र तिथे काही कर्मे ना तो नेहमी दुःखी असायचा म्हणून एक दिवस राजपुत्राने त्या हरणाला अरण्यास सोडून दिले हळूहळू त्या हरणाची हुंदीर व कावळा यांच्याशी मैत्री जमली एक दिवस एक कासव त्यांना येऊन मिळाला तेव्हा हुंदीर कासवाला म्हणाला अरे तू तलाव सोडून इथं कशाला बरं आलास एखादा शिकारी आला तर आम्ही कोणीही त्याच्या हाती लागणार नाही हा हरिण बघता बघता पळून जाईल कावळा उडून जाईल आणि मी एखाद बिळा शिरेन तुला मात्र यातलं काहीच जमणार नाही मग तुझं कसं होणार तू आपला परत जागा तेव्हा कासव म्हणाला अरे असं म्हणू नकोस मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी आलो आहे संकट काळी उपयोग व्हावा म्हणून शहाण्यांनी जीवाला जीव देणारे असे मित्र सोडावेत ज्याने मित्र जोडला नाही त्याला संकटातून वाचवण्याची आशा नसते असे त्याचे बोलणे चालू होते इतक्यात हातात धनुष्यबाण घेतलेला एक शिकारी तिथे आला त्याला पाहताच हुंदीर बिळा शिला कावळा उडून झाडाच्या शेंड्यावर बसला हरिण सुसाट पळत सुटला बिचारा कासव मात्र जमिनीवरूनच हळूहळू चालू लागला तेवढ्या शिकाऱ्याने कासवाला पकडले पिशवीत टाकले पिशवीचे तोंड एका दोरीने बांधले आणि पिशवी खांद्यावर टाकून तो जाऊ लागला शिकारी कासवाला पकडून आहे हे पाहून हुनराला अतिशय वाईट वाटले तो रडू लागला इतक्यात हरिण आणि कावळा तिथे आला त्यांनाही अत्यंत दुःख झाले पण ही वेळ दुःख करत बसण्याची नाही हे त्यांनी ओळखले आपल्या मित्राचे प्राण धोक्यात आहेत काहीही करून सोडवले पाहिजे असे त्यांनी ठरवले कावळा म्हणाला आता मी सांगतो तसं करूया तो शिकारी ज्या मार्गाने गेला त्या मार्गानेच हरणानं जावं आणि एखाद्या तळ्याच्या काठी अगदी निपचिम पडून राहावं मी त्याच्या डोक्यावर बसून तोसीनं खरवडल्यासारखं करेन शिकाऱ्याला वाटेल हरिण मेलेला आहे तो कासवाला खाली ठेवून हरणाजवळ जाईल त्याच क्षणी उठून पळून जावं शिकारी त्याचा पाठलाग करून लागेल तेवढ्यातच पिशवीचा बंद तोडून टाकावा कासवाना पिशवीतून बाहेर पडावं आणि तळ्यात शिरावं कावळ्याने सांगितलेली ही युक्ती सर्वांना एकदम पसंत पडली आणि सर्वजण आपापल्या कामाला लागले तळ्याच्या काटावर हरिण निपचिप पडलेला असून कावळा त्याच्या चोचीने आहे हे शिकाऱ्याने पाहिले खूप दमल्याने हा हरिण मरून पडला असावा असे शिकाऱ्याला वाटले शिकाऱ्याला आनंद झाला त्याने खाली ठेवले व हरणाकडे धाव घेतली तेवढ्यात हुंदराने पिशवीचे बंद कुडतुडून तोडून टाकले कासव पिशवीतून बाहेर पडला आणि झटकन तळ्या तेवढ्यात तो हरिणी ताडकर उठला व वाऱ्याच्या वेगाने धावत तुला कावळा उडून गेला हा प्रकार पाहून तो शिकारी गोंधळला मागे वळून बघतो तो कासब ही पसार आपली चूक शिकाराच्या लक्षात आली पश्चाताप परत तो निघून गेला शिकारी निघून गेल्यावर हुंदीर कावळा हरिण व कासव असे ते चौघे मित्र एकत्र झाले त्यांनी एकामेकांना आलिंगन दिले कासव म्हणाला संकटातून तुटलो बुवा एकदाचे मैत्रीमध्ये बचावलो आणि पुढे ते सुखाने एकत्र राहू लागले